तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय सारथी. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपली गाडी भरली होती मुंबईवरून बेंगलोर प्लस तिरची. तर आपण आता आलेलो गावाला. काल एक आपण एपिसोड टाकला आणि हा आता दुसरा एपिसोड आहे भावांनो. तर आपण आता कराडवरून निघलोय तिरचीच्या दिशेनं. बेंगलोर खाली करून परत तिरचीला जायचंय आपल्याला. तर गोड असा प्रवास आपला होणार आहे. अजून आपल्याला अकराशे किलोमीटर रनिंग आहे पूर्ण. तर भावांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला आता भेटू व्हिडिओ मध्ये. आता घरी आणि आता इथून निघतोय आपण अं, ते बेंगलोरच्या दिशेने निघायचं आपल्याला. हा भाऊ पण आहे, आंघोळ वगैरे केली मस्त आणि आता कल्टी मारतोय. तर चला आपण करूया आता बेंगलोरच्या दिशेनं प्रवास. चला, पण आपण पोहोचलोय कराडला आणि ट्रॅफिक असं काहीच लागलेलं नाही. मस्त असं निघून गेलोय. घरी काय जेवण केलेलं नाही. कोल्हापूरच्या आसपास जाऊन जेवण करू मस्त असं आणि पोचू तिरचीच्या दिशेनं. तर आता आपलं रनिंग राहिले अं, हजार ते अकराशे किलोमीटर रनिंग असेल जास्तीत जास्त. अकराशे किलोमीटर मारायचं आपल्याला आता. हा, त्यातला मग उद्या बेंगलोरला पोहोचणार आपण. बेंगलोरचा त्यांचा थोडासा माल बेंगलोरला खाली करायचा आणि बस राहिलेला माल थोडं राहिलेला जास्त माल बेंगलोरचाच आहे आणि राहिलेला माल तिरचीचा आहे. तर चला करू प्रवास चालू. भावना, आपण पोहोचलोय कोल्हापुरात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. कसं कसं कोल्हापूरकर बरं आहे का? पाणी बघा सगळ्यात भरलंय, वारण्याचं पाणी. वारणेला पूर परिस्थिती सारखं झालंय बघा. कसलं पाणी आहे वारणेला, बेकार सगळीकडे पसरलंय. अजून जर दोन चार दिवस पाऊस पडला तर पुलाव पाणी येते. बेकार पाऊस चालू आहे. तर चिरचिरी पाऊस आहे, एवढा जोरात नाही. वर डोंगरात पडत असेल त्यामुळे पाणी आले. आणि दोन तीन दिवस चांगला पडलाय पाऊस, आता सध्या कमीच आहे. तर चला भावना, आता कोल्हापूर पास करून पुढे जेवण करायचं आहे जयहिंदवर. मस्त जेवण करतो. थोडं गाडीची ही लाईट लागली बघा ही त्या आईला काय ना काय प्रत्येक ट्रिपला चोखणं आहेच. बघू चला करू कोल्हापूर पास. चला ट्रॅफिकच्या टायमिंगच्या पहिलंच. छोटा हत्तीवाला काय घेऊन चाललाय असला हाईटच वर गाडा आहे कसला तरी घेऊन चाललाय. चला, गणपतीचा सीझन चालू झाला बघा. गणपतीच्या गाड्या दिसायला लागल्या सगळ्या रस्त्यात. बघू शकता गणपती किती सुंदर मूर्ती आहे राव. भारी भारी, एक नंबर. चला करो चालू. कोल्हापुरात मस्त असं जेवण उरकलं, तांबडा पट्टा तांबडा पांढरा रस्सा निबार लावला ताड्या. तर आता आपण निघालोय बघा कागलमधनं. गाडी मला वाटतंय शंभर दोनशे किलो हाय ओव्हरलोड, त्यामुळे कागलातनं टाकायचं ठरलंय. या ब्रिजच्या खाली आपली बसत्या का नाही मला माहित नाही, बसत्या वाटतं. ही गेली म्हणले आपली बसत्या. कागलमधनं घालून पलीकडे आपल्याला काढायची. तर चला भावानं आता जाऊया. बॉर्डरवर काय जाणार नाही आपण, कारण बॉर्डरवर पास होत नाही गाडी. शंभर दीडशे किलो असणार आहे एक्स्ट्रा असं मला वाटतंय. आयडिया नाही किती आहे असेल, आहे. चला चला भावानं, आपल्याला इथून राईट घ्यायचा आहे आणि आदमापूरवाल्या रोडला लागायचं आहे आणि मग तिथून तसंच निपाणीला निघायचं. चला घेतला बघा राईट. इथून बाळूमामाचा मंदिरचा बोर्ड लागला बघा, आदमापूर. तर चला भावांनो, झपाझप रनिंग क्रॉस करून घेऊ. आरटी बिरटी भेटायला रस्त्यानं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला भावानं, पाणी बघा नदीला कसलं आहे. रा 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 रा, कसला पाऊस झालाय ना खोळात, सगळ्यात पाणी पसरलंय, वावरात नाही यात नाही घुसलंय बघा. तो पुढचा एक पूल आहे तो छोटाच आहे राव, त्यात तिथं पण जरा थोडासा पाऊस पडला की बंद होतं बरं का. तो पुढं काय गावाचं नाव माझ्या लक्षात नाही त्या. पुढे एक मोठा ब्रिज आहे लांबडा, तो हमीदवाड्याचा मला वाटतं. तर चला भावानो, कसलं निसर्गरम्य वाटतंय या रोडला माहिती आहे का. असा रोड होता आमचा कराड पाटणचा राव, सगळी वाट लावून टाकली रोडची, सिमेंट रोड करून टाकलाय, लय बेकार आणि भंगार. हेच रोड जर थोडासा वाढवला असता काय फरक पडला असता. किती मस्त वाटतंय या रोडवर बघा ना, हिरवं गार, उन्हाळ्यात गारगार वाटत असेल, अजिबात ऊन लागत नसेल. एक नंबर एक नंबर. चला भावांनो, आता फटाफट लेफ्ट टर्न मारू आणि जाऊ हमीदवाड्याला. भावांनो, हा एक छोटासा घाट लागतो, गोरंबे, गोरंबेचा बोर्ड दिलाय इकडं, आत गोरंबे गाव आहे वाटतं. आता उतरायचं आहे आणि घाट उतरल्या उतरल्या लगेच लेफ्ट मारायचा. लेफ्ट मारून सरळ पुढे जाऊन परत चौकात राईट मारायचा, सरळ हमीदवाड्याला निघतो, परत लेफ्ट मारायचा हायवेला डायरेक्ट निपाणी. बघू शकता कसली हिरवळ, किती भारी वाटतं मला. असं वाटतं कोकणातच आलोय. कोकणच म्हणतात याला इकडं, कोल्हापूरचा कोकणातला भाग. भारी आहे, भारी आहे बघायला, किती सुंदर वाटतंय राव. डोंगर इथून तिथून पसरल्यात, ते गारगोटी आजरा इकडं जातो रोड आपण. गोव्याला पण जातो राईट मारला की आदमापुरात ना. बघू शकता किती भारी फिलिंग आहे, feeling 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 something something. चला भावानं मुरगुड निपाणी रोडला टर्न मारला बघा, तो वर पुढ्यात आरटीओ दोन पिकअप धरून आरटीओ उभा होता. आईला म्हणलं आता झाला गोळ, घोटाळ्यात आले काम. पण काय कुणास ठाव आरटीओ आपल्याला हातच केला नाही. बाळू मामाची कृपा, हातच नाही केला. आलो निघून तसंच. मग काय तिथनं पुढं काय बघितलंय, मग कर्नाटकाचा बोर्ड लागतो डबरन फेबर धडाधड उधळीत. तर भावानं यासाठी आपण ओव्हरलोड भरत नाही, बिनकामाची रिस्क नको, डोक्याला ताप नको म्हणून. ते आपल्याला माहित नव्हतं तुम्हाला सातशे किलो आहे म्हणलेला, पण नंतर मी खेडशिवापूरला असंच म्हणलं गाडी चालना झाली व्यवस्थित, चेक करावी म्हणून खेडशिवापूरच्या टोल नाक्यावर मी चेक केला काटा, तर गाडी ओव्हरलोड आली. तर यासाठी ओव्हरलोड भरायचं नसतं, ओव्हरलोड भरलं की असे मगच मारी असते. आणि तो माल मी खाली केला असता, पण खेडशिवापूरला आल्यावर समजला. मुंबईत जर माहिती असतं तर लगेच खाली केला असता, पण काय ते मित्राचा होता, खाली करून पण काय हे विषय ना. आलो काय झालं असं तर बघितलं असतं त्यानं, काय विषय ना. तर चला आता आलं कर्नाटकात, भावान तुमच्या मारल्या बघा आता दाबात एंट्री, शिट्ट्या गुल झाल्या होत्या, आरटीओ दिसल्या दिसल्या कळायचं पण झालं, आई घातली म्हटलं आता लागला कार्यक्रम आपला. पण काय नशिबानं साहेबांना हातच नाही केला आपल्याला, बघत होता माझ्या तोंडाकडं, पण गाडी थांबवली नाही. मी पण रिपीट लावलं नाही बार, कारण वजन गाडी अशी बसल्या बिसलेली काय दिसून येत नाही काच असल्यामुळं. दोन्ही कोपऱ्यात सामान लोड आहे. पण दोन पिकअप अडवलेले त्यानं, दोन नाही तीन होते पिकअप, दोन कर्नाटक आणि एक महाराष्ट्रातली होती एम एच दहा. काय लावलाय कार्यक्रम त्यानं. चला आता आले बघा कर्नाटकात मारल्या तर निपाणीतून राईट मारू आणि जाऊ. आता नाही परत ओव्हरलोड भरत, आता नाद करशील का ओव्हरलोडचा? आता नाही करीत नाद. भावांनो आपण पोचले आता निपाणीला. हे बघा रस्त्याचं काम चालू आहे कसं टकाटक मध्ये. आता होत आले, थोडं राहिले राव. एकदा झालं ना ह्या इकडे टर्न पण डायरेक्ट इकडून चालू होणार, मधनं घुसायचं डायरेक्ट, चढानच खतम केलं करून टाकलं त्यांनी घाटन चढान. तर चला करूया आता झाप झाप जाऊ बेळगाव, बेळगाव पास करू मस्त असं आणि पोचू बेंगलोरला. सकाळी खाली करू गाडी, निवांत जाऊन झोपणार आहे आपण. तर चलो भाय. भावानं पाऊस बघा कसला झालाय, सगळ्या जमिनी वगैरे गेल्यात पाण्याखाली. गडप्रभाला कसला पाणी आलंय. आणि पाण्यामुळे आता काय येणार नाही. पहिलं ब्रिजच्या खाली पाणी यायचं, आता काय पाणी येणार नाही. पहिले याचं ब्रिजच्या खाली पाणी. आता कसं दिसतंय बघा, सगळ्या जमिनी आहेत त्याच्या आणि जमिनी गेल्यात पाण्याखाली. बघू शकता. भावना आत्ताच रोड सरळ केला होता, तवर खड्ड पडलं बघा. आगा गा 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 बेरिंग घालवायची लक्षण आणि मनक ढिलं करायची लक्षण आहे ती. मनक ढिलं आगा गा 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 गाडीचं पाक कुच्च निघतं.
रोड आहे होय ह्यो? त्याला रोड म्हणायचा होय. सेकंड लागतच नाही बस, सगळं खड्ड जायची. आगा गा गा कुठं डुलतोय मी माझं मला कळना. नुकतं हलतोय कसा बघा. आ. गा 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 गा. नुकतं नुकतं जण करीत त्या गाडी सर काय नाही. चला लागला बाबा सरळा. आता हे थोडस राहिले, एवढं पास झालं का नाही भिरकीटच जाणार आहे. लय उशीर लागला, एक वाजता निघलो घरात, सहा वाजले मला बेळगावला यायला, लय उशीर लागला. त्यात गाडी ओव्हरलोड आहे, आपण कधी ओव्हरलोड भरीत नाही. लय दिवसात गाडीत ओव्हरलोड मला आलाय, त्यामुळे जरा लफडा झालाय. चला असू द्या, काय विषय नाही. तर बाबा मग धारवाडच्या कोकोला थांबलो डिझेल टाकायला. डिझेल टाकायला चालू आहे, बघूया किती बसते. फुल टाकी करतात तोपर्यंत. ये भाई को क्या हो गया, <laughs> वैतागलाय भाऊ. चला असं काय विषय नाही. हे बघा आपला धारवाडचा कोकोचा पंप रेग्युलर. लाईट गेलेली आहे मिशीची, ती अजून काढायची आपल्याला. आणि चला घेऊ आता टाकी फुल करून, कितीचं डिझेल बसतंय काय माहिती. हात परत कशाला लावलाय ना काय माहिती. तर चला बघू शकता गाडी किती घाण झाली राव. नुसतं येस तर पाऊस चालू आहे धुरकट. बघा किती गाडी घाण झाली. इथं पाक संपलंय. पलीकडचा एक बल गेला वायरने सटल्या, बाकी काय नाही, सगळं ओके आहे. माल काय हल्लेलं नाही मागं, क्लिअर आहे सगळं. झालं का नाही डिझेल टाकी फुल? वा चालू आहे फुल करायची, अजून काय झाली नाही. बघूया किती बसतंय. फास्ट सोडले तीस लिटर तर बसलंय.
ಚಾವಿ ಏನ್ರ ಬಿದ್ದೈತ್ ನಾವಂದಿಲ್ಲ.
चाळीस कडे जाणार आहे चाळीस,
ಚಾವಿ ಹಾ.
कारण पूर्ण वडलंय.
ಇಲ್ಲಿ ಬಿದ್ರ ಕಾಣ ನೆನಗ.
सतरण झालेलं आहे फुल.
ಏನ್ ಇಲ್ಲಿ ಬಿದ್ರೆ ಏನ್ ಕಾಣ ಬಕ್ಕ ಕಾಣ್ತಾರ ಲೈಟಿಂಗ್.
एकोणचाळीस चाळीस बसलंच पाहिजे तर नाद करते काय.
ಏನಿದ್ರ ತಗಟ್ಕೋರ. ಆಯ್ತು ರೀ. ಇಲ್ಲಿ ಬಿದ್ರು ನಾವ್ ರಾಧಾ ಗಂಟೆ ಬಿದ್ದವ್ರು.
बसलं बघा चाळीस, बागा टॉप काम आहे. तर भावना आपण डिझेल टाकले धारवाडला. आता डिझेल टाकून आता इथून निघतोय. अं, आपला अजून भरपूर असा प्रवास आहे. तर बेंगलोरला सकाळी आपल्याला खाली करायची आहे पहिली डिलिव्हरी. बेंगलोर खाली करून परत तिरचीला जायचंय. आता सकाळ सकाळी पहिला जातो बेंगलोरला आणि बेंगलोर खाली करतो. तर चला आता निघूया. आता वाजलेत बघा आठ, आपण आहे आता धारवाडला. आता इथून आपण झाप झाप आता हुबळी बायपास पास करस तोपर्यंतच थोडस टेन्शन का खराब रोड आहे, काम चालू आहे. तिथून पुढे गेलं ना टापोट टॉप आहे, मग मधला पट्टा धरून भिंगरी. तर चला भावानो निघूया आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं.
जेवायला युपी शिमला थांबलोय बघा. अंडा बुर्जी घेतले, डाळ घेतले, रोट्या आहेत. भावानं मानला अंडा बुर्जी आणि डाळ खायचंय, खा म्हणलं बाबा. मग मागवले. आता ही डाळ का आपल्याला एवढी आवडत नाही, आपण लावू बुर्जी होता नका. तर चला जेवण करतो मस्त असं आणि निघतो. तर भावानं मस्त असं जेवण उरकलं युपी शिमला धाब्यावर आणि आता इथून निघतोय. अजून आपल्याला भरपूर रनिंग आहे बघा. इथून आता हवेरी, हवेरीहून परत चित्रदुर्गा, चित्रदुर्गावरून दोनशे किलोमीटर बेंगलोर, दोनशे आणि हे दोनशे म्हणजे चारशे किलोमीटर अजून आहे. तर चला निघूया पटापट. भाऊ पण जेवण आलाय मस्त असा, जेवतो, सॉरी जेवलोय आता आणि निघतोय. चला तर गुड मॉर्निंग भावांनो, आपण झोपलेलो दावणगिरीला आणि दावणगिरीतून आता उठून निघलोय. रात्री मी एक वाजता झोपलेलो, आता वाजले पाच आणि पाच वाजता उठून निघलोय बघा भावांनो. मस्त असा रोड आहे, सुनसान रोड, गाड्या कमी आहेत. जप जप जाऊ आता, दहा वाजेपर्यंत पोहोचेन. तर चला भावांनो, चालू आहे रनिंग, बघू शकता आपण आहे दावणगिरीत सध्या. चला जाऊया झप झप. भावानो शिऱ्याच्या अलीकडं जैन हॉटेलच्या तिथं पंपावर थांबलो, फ्रेश वगैरे झालो मस्त असं टकाटक. हा इंडियन ऑइलचा बंक आहे बघा आणि हा पलीकडे जैन हॉटेल. आता पुढे जाऊन नाश्ता करतो शिऱ्याला आणि निघूया. मस्त असं टकाटक झालोय आता. नाश्ता करायचा आणि खाली करायला पोहोचायचं. अजून प्रिंटा वगैरे काढायचे, पेपरचे प्रिंटच काढलेले नाहीत राव येतो परत. पेपरचे प्रिंट नाही काढलेले, त्यामुळे प्रिंट पहिला काढून घेतो. काहीच पेपर नाहीत आपल्याकडे. आणि जायचंय railway station, government hospital, sorry government railway स्टेशनला, यशवंतपूरच्या रेल्वे स्टेशनला जायचं आपल्याला. तिथं खाली करायची, दुपारपर्यंत होईल खाली. तिथनं निघलं तर उद्या सकाळ सकाळी लवकर पोहोचतो आपण तिरचीला. तर चला निघूया आता आपल्या प्रवासाच्या दिशेने. तर गुड मॉर्निंग भावांनो, आपण सध्या पोहोचलोय चित्रदुर्ग्याला आणि मस्त असा फ्रेश झालो होता. आणि आता अजून भरपूर असं रनिंग आहे आपलं, अजून दीडशे किलोमीटर आहे. चित्रदुर्ग्याच्या पुढे आलोय तसं पन्नास किलोमीटर. आणि चला आता पटापट जाऊ आणि करू खाली. दहा अकरा दहा अकरा वाजतील पोचायला मिनिमम, ट्रॅफिक वगैरे लागलं तर. तर चला जाऊया, करू प्रवासाला आपल्या सुरुवात. वातावरण बघा कसलं झालंय मस्त. थोडासा फ्रेश व्हायला स्टॉप घेतलेला, फ्रेश वगैरे झालो आणि निघलोय आता. चला निघूया बेंगलोरच्या दिशेनं. नव्हतं मला अख्ख्यागत.
हा हा, माझ्या बाद काम.
Okay okay. बघ. भावना शिऱ्याला मस्त असा नाश्ता केला आणि निघलोय बघा बेंगलोरच्या दिशेनं. मल्लेची गाडी गाठ पडलेली, मल्लेची गाडी आणि त्या ड्रायव्हर बरोबर नाश्ता केला मस्त असा, अनवर भाई बरोबर, आणि निघलोय आता बदला पट्टा धरून, कारण इथून पुढे फाईन चालू होतात, कंटिन्यू फाईन पडतात इकडून. तर बघा समोरच कॅमेरा लागलाय, लगेच फाईन येतो. आणि पाऊस नॉर्मल नॉर्मल यायला लागलाय. तर चला आता पोचूया, भरपूर वेळ झालाय, साडेआठ वाजले, साडे दहा पर्यंत तरी पोहोचून पटापट बारा वाजेपर्यंत खाली करून निघायचं आपल्याला. चला भावनो, वातावरण बघा कसलं झालंय, नाद खुळा, रा रा नाद्या बाद विषय राव यो, कसलं दिसतंय बघा. एहे. नाद्याबाद एक नंबर दिसतंय राव, मजा आली. त्यासाठी राईट लेन धरली बघा, म्हणलं शूट घेऊया. राईट लेन धरली की साईडचं हिरवं पण येतंय आणि वरचं पण येतंय, त्यामुळे भारी वाटतंय बघायला, लय भारी. असा नजारा बघायला भावन ड्रायव्हर व्हायला लागते बघा. हा नाद करायचं नाही. तुमकूरच्या अलीकडे पोहोचलोय आणि या तुमकूरला इथे जाम लागते कायम, रोज सकाळचं आलं आणि बरोबर आपण सकाळच्या टायमिंगला आहे आणि या टायमिंगला जाम लागलेला आहे बघा. आणि त्या टू व्हीलर वाले तडमाड दिली मध्ये, अरे चल की नाही ते नेन गोळा करूनच. ते बघा, ते बघा राईट लेफ्टला जायचं आणि राईट न लेफ्टला जायचं, किती अडाणी असेल, काय करायचं. चला चला बाबा, अण्णा यो घुसला म्हणजे झालं आमचं कल्याणच. घुस बाबा घुस, अर्धा तास याचा वळाय जाईल आता. तर चला करूया आता हे ट्रॅफिक पास आणि पोचू. तर भावना आपण पोहोचलोय आता नीलमंगल्याला. वातावरण कसलं दिसतंय भावना, नाद खुळा, ढग उतरल्यात सगळी खाली. बेंगलोरला असं दिसतं बरं का, जरा पाऊस उघडला ना कायम असं असते. एस टी वाल्याला किती गडबड आहे. घुस बाबा घुस, कार सोड एस टी. तर बघा कसलं वातावरण दिसतंय नाद्याबाद. आणि आता आपण पोहोचतोय, थोडस राहिलंय आपलं. यशवंतपूरला तर जायचं, कुठं लय लांब जायचं नाही. त्याला पहिले प्रिंट काढायची, अजून प्रिंटवाला भेटलेला नाही कुठं. आता मला वाटतं माकलीला मला खाली उतरून प्रिंट काढून घेऊन जायला लागेल. तर चला बघूया आता कसं होतंय काय. चला पाहून आपण पोहोचलोय बेंगलोरला, मारले एंट्री बघा आणि ब्रिजवर मारले वरच्या एंट्री हे आपल्या पिनियाच्या. आता डायरेक्ट उतरतो खाली यशवंतपूरला. मला पण माहित नाही कुठं आहे ते ट्रेनचं गोडाऊन. चला आता बघूया, आपल्याला पण पहिल्यांदा बघायला भेटेल. हे बघा मेट्रो, बेंगलोरचं मेट्रो स्टेशन. नाही तुम्हाला नवीन नाही. वातावरण काय दिसतंय भावन बेंगलोरचं, कायम असं वातावरण असतं बाबा बेंगलोरला, आहे ना नादखुळा.
तर चला आता पटापट पोचूया आणि पहिली गाडी खाली करूया राव. त्या हमाला बिमाला हुडकावी लागतील आणि माल खाली करायला लागला. ते आहे हे बघतोय सगळं, त्याला काय विषय नाही. चला चला खाली करूया जाऊन. ट्रॅफिक नाही काय नाही आता ह्या टायमिंगला. तर भावानं बघू शकता कसलं ट्रॉफिक लागले, जोरात असं ट्रॉफिक लागले, एक नंबर. ही कायम बोंबा बोंब असते ट्रॅफिकची. आता लागलेलं आहे जाम, पटापट जाऊन थोडं राहिले अंतर, चार किलोमीटर आहे इथून खाली करायला. तर चला आता बघूया पटापट जाऊन खाली करू. पोहोचले आपण यश- यशवंतपूर रेल्वे स्टेशनला. हे बघू शकता यशवंतपूर रेल्वे स्टेशन, ट्रेन वगैरे लागल्यात आणि आपली गाडी खाली होणार आहे आता इथंच कुठंतरी. लोकेशन तर हेच दाखवते बघा, आयडिया नाही काय. रेल्वेचं डबं लागल्यात बघा, रेल्वे कॅन्टीन इथं यांचा डेपो असेल, हा डेपो मध्ये खाली होईल. तर चला घेऊ खाली करून गाडी पटापट आणि जाऊ पुढच्या डिलिव्हरीला. काय बोलतोय बघू. हे पार्सल सर्व्हिस है लग रहा है, सीधा दिखा रहा है आगे. डाल दो, पेपर मांगेगा कहाँ से देंगे?
तो तो एक ही लगा, पहले पेपर निकाल के देंगे.
चलो पहले पेपर निकालते हैं, पहले पूछ के. बरोबर.
हाँ, चालू.
तर भावांनो, हे आहे रेल्वे स्टेशन. आता इथं पोहोचलोय आपण, गाडी लावली आपली इकडं आणि हे रेल्वे दिखा, हे रेल्वे स्टेशन आहे. आता एक दहा पंधरा मिनिटात होईल गाडी खाली. पण आपला मेन लफडा हा झालाय की पेपरचे झेरॉक्स नाही काढलेले आणि ते प्रिंट नाही काढलेली, त्यामुळे आता इथं आलो म्हणलं इथं भेटेल प्रिंट, पण इथं काय भेटलेली नाही. चला आता चाललोय पुढं चालत आणि काढतो प्रिंट, मागे येतो. भावांनो, तर गाडी काय खाली झाली नाही, मग आईस्क्रीम घेतलंय बघा. हे घेतलंय, हे कुठलं आहे ब्रँड, पंजाबी कुल्फी म्हणून दिले आहे घाल्यानं आणि खोबऱ्याचं दिले बहुतेक, मावा आहे बोलला. हे भारी दिसते जरा. साठ रुपये घेतले ह्याचे, हे वीस रुपयाचं. चला दोन्ही उदाहरण कालो, आपल्याला आवडले दोन्ही. आणि हे जरा खोबऱ्यागत लागतंय. चला आईस्क्रीम खातो. तर भावांनो, फायनली आपण लावले गाडी खाली करायला. कामगार लोक करतायत खाली, बघू शकता रेल्वेचे कामगार आहेत. तो दादा खोलतोय.
खोलायचं चाललंय.
ಕಟ್ ಮಾಡಕ್ಕ.
चला खोलून आता पटापट होईल.
ಜಾಗ ನೋಡಿ.
हे लगेच आहे. आणि फटाफट खाली करून घेऊन निघायचं. तिरचीला झोप झालेली आहे कंप्लीट. चला चलो, अनलोडिंग कालवा चाललाय सगळ्या यांचा. फटाफट अनलोडिंग करून घ्यायचे. ते अर्धे उतरायचे, ते तीन काचा आहेत ना वरच्या, ते न्यायच्या तरी परत म्हणजे दुसरीकडे, आणि बाकीचे सगळे इकडं आहे. रस्सी मागा मागे कार्यक्रम चालू आहे. चला देऊया खाली करून. रेल्वेवर काम करायचे सगळं चाललंय बघा. खाली करायचं. एक काच उतरली, ही दुसरी उतरायची. घेतले उतरून फटाफट खाली करू दे बाबा. कालवा आहे यांचा नुकताच. करा बाबा खाली. येड झवे कामगार. चला, दुसरी घेतात खाली बघा कशी खाली करतात बघा.
ಸಾಕು.
कर बाबा व्यवस्थित. सेफ्टी घ्यायला लागते जरा, पडलं बिडलं म्हणजे लोंबाळ. आणि लावतात तिथं.
ಇಲ್ಲೇ ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿ, ಏನಾನಿದ್ರೆ
हे कसे उभा केले. करा बाबा खाली. इकडं हे खाली करतात एकदम सेफ्टी मध्ये. पहिल्या वेळेला खाली केलेला आहे कसा बघा तिकडं रेल्वेच्या सगळ्या. चला होते गाडी आता दहा मिनिटात खाली. आता वाजलेत बघा पावणे चार, अकरा वाजता आलोय आपण. चला घेऊ करून खाली फटाफट. आरटीओच्या पायात बघा आपल्या दोन काचाचा कार्यक्रम लागलाय बघा. ही काच गेली इकडं, आखी काच खराब झाली. तुका पार्टीवाला घेण्यात आलाय, काच घेऊन जावा म्हणला माग. आणि ही पण गेली बघा, एक बारकी काच आहे ही. हो का, ही पण गेली बघा इथं, ही पण चिरागल्या आधार तशी तुटत नाही काच. आरटीओ कडे नाही तुटली म्हणा, तिथं ते ही काच तिथंच फुटली होती जागेवर, आणि ही पण आवर्जाना फुटली होती जागेवर तिथं. ते मला नेत असेल बघू आपण काय करायचं. काय आणल्या तशीच आता. आता ही घेण्यात आलाय रांडाचा, आता बघूया काय करायचं. हो फेकून द्यायची रस्त्यावर कुठेतरी जाऊन. चला झाले अशा तऱ्हेने खाली. आता हे एवढा राहिले, ह्या दोन काचा आहेत या तिरचीच्या आहेत मोठ्या, आणि हे चिल्लर आहेत, चिल्लर काचा बारक्या. हे तिरचीचं मटेरियल आहे. रस्त्या बघा सगळ्या कशा पडल्यात. बांधून घेतो व्यवस्थित आणि निघतो. हे बघा कामगार येळ.
लोक.
तर भावानं आपण निघलोय आता, खाली झाली गाडी, आता निघलोय. आता थोडासा एक लपडा झालाय, खाली करायला दोन दिवस लेटच जायचं आहे वाटतं, कारण तिकडं बंद आहे. आणि मग आता बघू काय करायचं. आता जाऊन थांबू ऑफिसकडे. नजारा बघा काय दिसतोय बिल्डिंगचा.
है, एक नंबर दिख रहा. तर भावानो, एक वाडी विषय असा झालाय, तर आपली गाडी आता बेंगलोरला खाली झाली, पण अं, आता इथून पुढे आपल्याला जायचं आहे तिरचीला. पण आज काय जाणं होणार नाही, उद्या खाली करायचं माझं प्लॅनिंग होतं. पण अं, अजून एक छोटंसं मटेरियल आहे, ते चंदीगड पंजाबवरून यायला लागले ट्रेन मधून, ते पण तिरचीलाच न्यायचं आणि ती सोबत लेबर आहेत ती येणार आहेत. मग त्यासाठी आता काय करायचंय आपल्याला की दोन दिवस इथंच होल्ड करायचंय आणि सोमवारी सकाळी तो आला की त्याला घ्यायचा, ती फ्रेम घ्यायची ट्रेन मधून आणि निघून तिरचीला जायचंय. त्यामुळे आता दोन दिवस होल्ड इथंच पडणार आहे. तर चला भावांनो, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबू आणि आता जाऊ पार्किंगला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.